नमस्कार, आज आपण अगदी झणझणीत चमचमीत असं मोरी माशाचं सुक्कं बनवणार आहोत. म्हणजेच मुशी माशाचं आज आपण इथे सुक्कं बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हा मोरी मासा तयार होतो. तर आज आपण इथे मोरी माशाचं सुक्कं बनवणार आहोत. तर हे मोरी माशाचं सुक्कं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. मोरी माशाला म्हणजेच मुशीच्या मच्छीला एकच काटा असतो, तर जास्त काटे नसतात, फक्त एक काटा असतो. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील. दुसरी रेसिपी आपण करली फ्राय बनवणार आहोत. तर करली फ्राय बनवण्यासाठी ते करली आपण कट करून आणलेली आहे मार्केटमधून. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेली करली मॅरिनेट करून घेण्यासाठी आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण 1 चमचा आपण इथे वापरणार आहोत. मच्छी छान चटपटीत होण्यासाठी आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. तुम्हाला कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. पाव चमचा हिंग. सर्व मसाले आपण आता मच्छीला आपण व्यवस्थित असे लावून घेणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटांसाठी मच्छी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. मच्छी मॅरिनेट करून ठेवल्यामुळे मच्छीला छान अशी चव येते. मच्छीला व्यवस्थित असा मसाले लावून झालेले आहेत आणि आता मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर अगदी 15 ते 20 मिनिटं आपण ही मच्छी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. मोरी मासा आपण स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर मॅरिनेट करून घेण्यासाठी 1 चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. तर इथे आता मोरी मासा म्हणजेच मुशीला आपण हळद, मीठ आणि हिंग व्यवस्थित असं आपण लावून घेणार आहोत. मोरी मासा हा आपण आता मॅरिनेट करण्यासाठी आपण 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. मोरी मासा मॅरिनेट होईपर्यंत आपण कांदा खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर कांदा खोबऱ्यामध्ये आपण आलं आणि लसणाचा वापर केलेला आहे. तर इथे अर्धी वाटी आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि एक मोठा कांदा आपण भाजून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्येच आपण इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर इथे आता पाण्याचा वापर न करता मिक्सरचं भांडं चालू बंद करून आपण बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. कांदा खोबऱ्यामध्येच आपण आलं आणि लसणाचा वापर केलेला आहे. तर इथे आता कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा खोबरं तेलामध्ये परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर तेलाचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता कांदा खोबरंचं वाटण आहे ते आपण आता स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता जेवढं आपण तेल वापरलेलं तेवढं पूर्णपणे तेल शोषून घेतलेलं आहे आणि आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण जेवढं तुम्ही तेलामध्ये परतवून घ्याल तेवढं छान असा मसाला तयार होतो, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण तेलामध्ये छान परतवून झालेलं आहे. जेवढं तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण तेलामध्ये परतवून घ्याल तेवढं तुम्ही जो मसाला बनवाल त्याला चव छान येते. अगदी 2 मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण तेलावर परतवून झालेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झाल्यानंतर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे, म्हणजे समजायचं कांदा खोबऱ्याचं वाटण छान आपण तेलावर परतवून झालेलं आहे. तर इथे आपण गरम मसाला 1 चमचा, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आपण मोरी माशाचं सुकं आपण झणझणीत बनवणार आहोत, त्याच्यामुळे इथे घरगुती लाल तिखट आपण 1.5 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. चिमूटभर हिंग, हिंग आवडत असल्यास तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरला तरीसुद्धा चालेल. हिंगामुळे काय होतं, आपण जे जेवण बनवतो ते पचायला हलकं जातं, त्याच्यामुळे मी प्रत्येक रेसिपीमध्ये थोडंसं हिंगाचा वापर करते. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाले परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. स्लो गॅसवर जेवढे तुम्ही मसाले परतवून घ्याल तेवढा मसाला छान तयार होतो, म्हणजे आपण जी मच्छीची ग्रेव्ही बनवतो त्या मसाल्याला चव छान येते. स्लो गॅसवर आपण मसाले परतवून झालेले आहेत आणि साधारण तेल सुटलेलं आहे, इथे पाहू शकता. ज्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं आणि कांदा बारीक करून घेतलेला तो मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला सुकं कितपत म्हणजे मुशीचं किंवा मोरी माशाचं सुकं कितपत तुम्हाला सुकं हवं आहे म्हणजे रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता मसाले व्यवस्थित असे ढवळून झालेले आहेत आणि आता आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे मच्छी किंवा भाजी किंवा कालवण जे बनवतो त्याला तर्री छान सुटते आणि रस्सा छान असा तयार होतो. तर इथे आता आपण मसाला व्यवस्थित असा ढवळून झालेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाला व्यवस्थित असा ढवळून झालेला आहे. मसाला ढवळून झाल्यानंतर आपण मॅरिनेट करून ठेवलेला मोरी मासा म्हणजे मुशी आहे ती आपण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर मोरी माशाचा रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा जास्त वापर करू शकता. मॅरिनेट करून ठेवलेल्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत किंवा तुम्हाला मोरी माशाचं जर सुक्कं बनवायचं असेल तर तुम्ही कमी पाण्याचा वापर करू शकता. तर हा मोरी मासा किंवा मुशीचा मासा आहे तो अगदी चिकन मटनसारखाच तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा मोरी माशाचं सुक्कं तयार होतं. तर इथे आता मोरी मासा म्हणजेच मुशी आहे ती आपण आता मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे आता मोरी मासा आपण ढवळून झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, आपण मोरी मासा मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण 2 ते 3 आमसुलाचा वापर करणार आहोत, म्हणजेच कोकमाचा वापर करणार आहोत. तुम्हाला आमसुला म्हणजे कोकम आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. तर इथे आता कोथिंबीर, मीठ आणि आमसुलाचा वापर केल्यानंतर मोरी मासा एकदा ढवळून घेणार आहोत. आमसुलाचा वापर केल्यामुळे छान असा रश्श्याला चव येते. तर इथे तुम्हाला जर आमसुला आवडत नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळाचा थोडासा वापर करू शकता. तर इथे आता मोरी माशाला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. अगदी 7 ते 8 मिनिटभर आपण हा मासा छान शिजवून घेणार आहोत. तर ह्या माशाला फारसा वेळ लागत नाही शिजायला. तर अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये छान एक उकळ येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपलं हे मोरी माशाचं छान सुक्कं तयार झालेलं आहे. तर हे मोरी माशाचं सुक्कं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असं हे मोरी माशाचं सुक्कं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. गॅस बंद करताना वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करा. तर इथे आपलं हे मोरी माशाचं सुक्कं तयार झालेलं आहे. तर इथे आता आपण करली फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मॅरिनेट करून घेतलेली करली आणि घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी 1 चमचा घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तर इथे आता घरगुती लाल तिखट आपण करली माशाला आपण व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. कोणतीही मच्छी मॅरिनेट करून घ्यायची म्हणजे चवीला खूप छान तयार होते. तर इथे आता मच्छीला मसाला लावून झालेला आहे आणि आपण फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. ही मच्छी तळताना आपण इथे रवा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता ही मच्छी आपण फक्त मसाल्यामध्ये तळून घेणार आहोत. तर इथे आता तेल गरम करून झाल्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या आपण ठेचून घेणार आहोत. लसूण पाकळ्या तेलामध्ये टाकल्यानंतर मच्छीला छान असं स्वाद येतो. मच्छी तळताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण छान खरपूस अशी दोन्ही बाजूने मच्छी तळून घेणार आहोत. तर मच्छीची एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण त्या पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मच्छी छान खरपूस अशी तळून झालेली आहे आणि आता आपण पलटून घेणार आहोत. मच्छी तळताना गॅसची फ्लेम मोठी करू नका, स्लो गॅसवरच मच्छी तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत छान शिजली जाते. तर इथे आता सर्व मच्छी आपण उलटपलट करून अशी खरपूस अशी तळून घेणार आहोत. सर्व मच्छी छान खरपूस अशी तळून झालेली आहे आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही करली फ्राय तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मच्छी फ्राय करून झालेली आहे आणि आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही मसाल्यामध्ये करली फ्राय करून बघा, अतिशय चविष्ट अशी ही करली फ्राय तयार होते. तर इथे आता करली फ्राय करून झालेली आहे आणि मोरी माशाचं सुक्कं बनवून झालेलं आहे. तर ह्या दोन्ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.